नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त अशी तिळागुळाची वडी. त्याच्यासाठी इथे मी साहित्य घेतले बघा. अर्धी वाटी म्हणजे आपण इथं शंभर ग्राम पांढरे तीळ घेतलेले. त्यासाठी आपल्याला इथं पन्नास ग्राम आपण इथं कच्चे शेंगदाणे घेतलेत. त्याच वाटीने इथं आपण एक शंभर ग्राम गूळ घेतलेला आहे. चार ते पाच वेलची कुटून घेतल्यात. दोन चमचे आपल्याला इथं साजूक तूप लागणार आहे. सगळ्यात आधी आपण इथं कढई तापायला ठेवलेली. कढईमध्ये आपण हे शेंगदाणे येते छान असे खरपून खरपूस असे भाजून घेऊया. शेंगदाणे आपण इथं बारीक गॅसवर छान असे भाजून घेऊया आता. तर इथं बघू शकता तुम्ही, एक दहा मिनिटे मी हे शेंगदाणे बारीक गॅसवर असे खरपूस आपण इथं भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे छान भाजून झालेत. आपण आता हे काढून घेऊया एका ताटामध्ये. तर अशा पद्धतीने हे शेंगदाणे आपण छान भाजून घेतलेत. त्याच कढईमध्ये आता आपण इथं तीळ भाजून घेऊया. बारीक गॅसवर आपल्याला हे मस्त तीळ असे खरपूस असे भाजून घ्यायचे. आता तिळाचा कलर इथं आपला बदलत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता तीळ पण आपले मस्त असे तडतड उडायला लागले आणि छान त्यांचा कलर पण बदललाय. मस्त असे इथं भाजून झालेले आहेत तीळ. एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊया. जरा पसरट भांड्यात ठेवलेत म्हणजे हे छान असे थंड होतील. शेंगदाण्याची टरफल आपण इथं काढून घेतोय. आपले शेंगदाणे पण छान खरपूस भाजून झालीच. आपण याची फोलकट काढून घेतलेत. तीळ पण छान भाजून झालेले आहेत. आता इथं आपण याचा बारीक कूट करून घेऊया. जास्त बारीक पण करायचं नाही आपल्याला. अशा पद्धतीचा आपण हा शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेतलाय. एका वाटीत काढून घेऊया आपण हा. भांड्यामध्ये आपण हे तीळ आहेत ते पण बारीक करून घेऊया. तर बघू शकता तिळाची पण आपण इथं अशी भरड काढून घेतली. शेंगदाणे आणि तीळ व्यवस्थित असे जरा थोडी भरडच काढून घ्यायची, जास्त बारीक करायचं नाही आपल्याला. कढईमध्ये टाकते तूप. तूप थोडं आपलं इथं वितळत आलं की आपण टाकूया एक वाटी जो गूळ घेतलाय तो.
आता गुळ आपला छान असा वितळलेला आहे. आता त्यात टाकू आपण इथं तीळ मिक्सरला लावलेले, शेंगदाण्याचा कूट, वेलची पावडर, ते ताट घेऊ. आपण एक खोलगट ताट घेतले. ताटाला थोडं आपण इथं खालून जरासं असं तूप लावून घेऊया. एक दोन मिनिटं आपण गुळामध्ये सगळं हे मिश्रण तयार करून घेतले चिक्कीचं. गॅस बंद करूया. एक वाटी घेतली आपण इथं. एका वाटीने आपण हे मिश्रण हे दाबून घेऊया, कारण आपण जे हे मिश्रण बनवले ते गुळामुळे जास्त असं गरम आहे, त्यामुळं हात भाजू नये म्हणून आपण इथे ही वाटी वापरली. याच्यावर थोडे आपण एक पांढरे तीळ असे परत एकदा पसरवूया, म्हणजे दिसताना वड्या आपल्या खूप छान दिसतील. तर इथं बघू शकता तुम्ही, फक्त दहा मिनिटात आपण ही मस्त तिळगुळाची वडी तयार केलेली आहे, छान अशी. तर इथं बघू शकता तुम्ही आपली वडी येते किती सुंदर झालेली आहे, अगदी पटकन तुटली जाते.
मस्त आपली वडी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आता संक्रांत जवळ आलेली, तर अशा घरच्या घरी तिळगुळाच्या वड्या तुम्ही बनवू शकता. मस्त झाल्यात, खुसखुशीत झाल्यात एकदम आणि अगदी दहा मिनिटातच ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. चवीला पण तितक्याच छान झालेल्या आहेत. आणि जर आजची ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.